गीते परिवार आणि काळुशे परिवाराचं मी या ठिकाणी आपलं सहर्ष स्वागत करतो. माझा बंधू चिरंजीव प्रतीक, सौ सुनीताताई व बळीरामजी गीते यांचे सुपुत्र व चिरंजीव सौकांची पल्लवी, आमचे सुरेश मामा काळुशे यांची कन्या, आपल्या पोलिसाच्या कारकिर्दीमध्ये एक शेतकरी कुटुंबातून आपल्या आपल्या यशस्वी शैक्षणिक जीवनामध्ये पोलीस निरीक्षक या पदावर कार्य करत असताना चांद्यापासून ते बांद्यापर्यंत नाशिक रेंज असेल, मराठवाडा रेंज असेल, विदर्भ रेंज असेल, खानदेश पश्चिम महाराष्ट्राच्या रेंजमध्ये आमच्या काकांनी या पोलीस क्षेत्रामध्ये जे काम निर्माण केलं आणि आपली हा जी ओळख निर्माण केलं, हीच खरी त्यांची पावती की त्याच्या स्नेहीजनांचे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. कारण पोलिसांची प्रतिमा ही जनसामान्यात उजळण्यासाठी केलेलं काम, पोलिसांबद्दल आपला असलेला आजचा दृष्टिकोन, जरी चेहऱ्यावरून करडे भरडे दिसतात पोलीस, हृदयातही फुलं मात्र जपतात पोलीस. जरासे जवळ या, मनातील गैरसमजुती पुसा, आपल्यासारखेच माणसं असतात पोलीस. याप्रमाणे ऊन वारा पाऊस आणि थंडी आणि वादळ याची चादर घेऊन या आमच्या काकांनी आज या राज्यभर केलेला या पोलिसाच्या आपल्या प्रशासन सेवेमध्ये आज कार्य केलंय. आणि मला अभिमान आहे की त्याच धर्तीवर आज तुम्ही बघत आहात की एखाद्या पोलीस अधिकाऱ्याच्या उच्च घरातला मुलगा हा कसा असायला पाहिजे, कसा राहतो, काय करतो, आपण सगळे याचं उदाहरण घेतो. पण मला माझ्या भावाचा अभिमान आहे की त्यांनी M A political leadership and governance ही पदवी प्राप्त केली, क्रिमिनल सायकॉलॉजीची पदवी प्राप्त केली आणि जर्मन लिटरेचरची पदवी प्राप्त करून या जगाला हेवा वाटा या राज्यामध्ये संसदपटूचं काम, जो माणूस माझ्या मराठीची बोलू कौतुके अमृतात ही पैजा जिंकियाप्रमाणे संसदरत्न खासदार सन्माननीय अमोलजी कोल्हे साहेब यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळते. कारण हाथी घोडे तोप तेरी सब तेरे सारे है और जंजीरों में जकड़ा मेरा राजा आज भी मेरा भारी है, याप्रमाणे या राज्यावर आपलं अधिराज्य गाजवणारे अमोल कोल्हे साहेबासोबत ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी आयुष्यभरात एकही लढाई हरली नाही, त्याचं नेतृत्व आणि काम या जगाला दाखवण्याचं काम या ठिकाणी कोल्हे साहेबांनी केलेलं आणि त्यांच्यासोबत ते काम करतायत. म्हणून आज आपण या ठिकाणी सर्व गीते परिवाराच्या विनंतीला मान देऊन, म्हणजे मानावं लागेल दुसरे त्यांचे सहकारी अर्जुनरावजी खोतकर साहेब, म्हणजे कॉलेज जीवनापासून आजही तीच चळवळ आणि तेच स्नेह आणि तेच प्रेम या ठिकाणी त्यांनी कायम ठेवलेलं आहे. पुनश्च एकदा वेळेअभावी मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि पुढील कार्यक्रमाचे सूत्र या ठिकाणी देवबाप्पाकडे सोडवतो. ल-